रुद्र पशुपती कोळेकर महाराज यांचा महासमाधी सोहळा पाहण्यासाठी आता इथं प्रचंड मोठे कोळे या गावामध्ये गर्दी झाली आहे. कोळे, तालुका सांगोला या परिसरामध्ये भाविक दर्शनासाठी आलेले आहेत आणि हा मठाचा परिसर आहे. या परिसरामध्ये लोकांनी प्रचंड मोठी गर्दी केलेली आहे. या मठाच्या प्रवेशद्वारातून लोक अंत्यदर्शनासाठी जात आहेत. महाराजांचं अंत्यदर्शन घेण्यासाठी काल सायंकाळपासून गर्दी होती. आज दुसरा दिवस आहे. आज महाराजांचा महासमाधी सोहळा व अंत्यविधी संस्कार आता सुरू आहेत आणि आपण पाहत आहोत या संस्कार सोहळ्यासाठी प्रचंड गर्दी केली असून महाराष्ट्र, आंध्र, कर्नाटक या राज्यामधून इथं भाविक उपस्थित आहेत आणि या परिसरामध्ये प्रचंड मोठी गर्दी झालेली आहे. आता गर्दीतून लोक दर्शनासाठी जात आहेत. महाराजांचं दर्शन घेण्यासाठी काल रात्रीपासूनच गर्दी झालेली होती आणि आज देखील सकाळपासून प्रचंड गर्दी आहे. अनेक भाविक या परिसरामध्ये आलेले असून महाराजांचं अंतिम दर्शन घेण्यासाठी प्रत्येकजण रांगेमधून दर्शन घेत आहेत. महाराजांचं हे अंतिम दर्शन आहे. रुद्रपशुपती श्री कोळेकर स्वामी महाराज हे तिसावे मठाधिपती असून त्यांचं शिक्षण जे आहे ते बनारस विश्वविद्यापीठामध्ये झालेलं होतं. जगद्गुरू पंचाचार्य चंद्रशेखर शिवाचार्य यांच्या मार्गदर्शनाखाली त्यांनी आपलं शिक्षण घेतलेलं होतं. आपण आता ही आतली दृश्य पाहतो. रुद्रपशुपती कोळेकर महाराजांचा महासमाधी सोहळ्याच्या अंतिम क्षणाचे जे दृश्य आहेत आणि ते दृश्य आता आपण पाहत आहोत. ही दृश्य आहेत आतल्या मठाच्या आतील भागामध्ये आत जे समाधी सोहळ्याचं अंत्यविधी सुरू आहे, त्यामध्ये पुरोहित आहेत, जंगम आणि पंचाचार्य यांचे शिष्य, त्याबरोबर महाराजांचे हे पार्थिव आणि त्या पार्थिवांच्यावर अंत्यसंस्कार विधी आता चालू आहेत. आपण पाहिलेलं आहे या परिसरामध्ये प्रचंड गर्दी असून आता महाराजांचा हा समाधी सोहळा याचा विधी जो आहे तो आता विधी सुरू आहे आणि यथोपचारे लिंगायत पद्धतीनं हा विधी सुरू आहे आणि हा परिसर लोकांनी तर गच्च भरलेला आहे, प्रचंड गर्दी. याचबरोबर या गावातल्या लोकांना, येण्यास आलेल्या लोकांना चहापानाची व्यवस्था येथील मुस्लिम समाजाच्या वतीनं करण्यात आलेली होती. मुस्लिम जमातीचे अनेक भाविक इथं उपस्थित होते, कारण महाराज मुस्लिम समाजाला प्रिय असे होते. याबद्दल सांगतायत.
कोळेकर महाराज नेहमी रमजान महिन्यात 27 तारखेला कोळेकर महाराजांच्या मठामधून मशिदीमध्ये 27 तारखेला इफ्तार जो म्हणजे रोजा सोडण्याचा जेवढे काही पदार्थ लागतात ते कोळेकर महाराज परंपरेप्रमाणे पाठवत होते. ह्या आणि ह्या ह्याच्यामध्ये कोळ्याच्या नगरीमध्ये कुठल्याही प्रकारचा जातीवादी होत नाही. कोळेकर महाराजाची जी इथं जी वागणूक होती, प्रत्येक समाजाला समानकीची वागणूक होती. आणि ह्या गावात गणपती मंडळी 5 ते 6 मंडळ आहेत. सगळ्याच मंडळीचे अध्यक्ष ही मुस्लिम समाजाचे आहेत. इथं ही गाव धार्मिक एक ही म्हणजे एकात्मतेचं एक प्रतीक आहे. काल ही आमची ही बातमी आमची समजल्यानंतर मशिदीमध्ये बैठक होऊन मुस्लिम समाजाने ठरवले की आपण सगळी चहा पाण्याची व्यवस्था करायची. त्याप्रमाणे निर्णय ही आम्ही व्यवस्था केलेली आहे सगळी.
कोळे ग्रामस्थांनी येणाऱ्या भाविकासाठी मोफत नाश्त्याची व चहाची सोय केलेली होती. नाश्त्यासाठी येणाऱ्या सगळ्या लोकांना मोफत ग्रामस्थांतर्फे नाश्ता व चहा पाण्याची व्यवस्था यावेळेला करण्यात आलेली होती. काल संध्याकाळपासून येणाऱ्या सर्व भाविकांची मोफत व्यवस्था इथल्या कोळे ग्रामस्थांनी केलेली आहे. अनेक तरुण मंडळाचे कार्यकर्ते, पदाधिकारी यांनी यामध्ये सहभाग घेतलेला आहे. बरं घ्या.